आज akole शहरातील महात्मा फुले चौकात सालाबादप्रमाणे यंदाही भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्र येत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. आरपीआयचे ज्येष्ठ नेते विजूभाऊ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी महात्मा फुले चौकात बाबासाहेबांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन सभा आयोजित करण्यात येते. या अभिवादन सभेसाठी अकोला पोलीस ठाण्याचे पी आय मोहन बोरसे, शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले, योगी केशवबाबा चौधरी, नगरसेवक नवनाथ शेटे, नितीन नाईकवाडी, पोपट नाईकवाडी, कदम साहेब, पत्रकार सागर शिंदे, संदीप दराडे आदी उपस्थित होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यावर घेण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घ्यावे असं आवाहन पी आय मोहन बोरसे यांनी यावेळी केले. यावेळी सर्वच उपस्थित नागरिकांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना akole times परिवाराकडून महापरिनिर्वाण दिनी विनम्र अभिवादन. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
आज सहा डिसेंबर भारतीय घटनेचे राज्यघटनेचे शिल्पकार, सर्व तमाम या देशातील वंचित समूहाचे उद्धारकर्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन आज झालेलं आहे. आजच्या या दिनी या देशातील सर्व तमाम कष्टकरी स्त्री पुरुषांच्या वतीनं आज देशभरामध्ये बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत असतं. मुंबई येथे चैत्यभूमी येथे लाखो लोक देशभरातून येत असतात आणि बाबासाहेबांना महा अभिवादन करत असतात. आज परंपरेप्रमाणे सालाबादाप्रमाणे आम्ही सुद्धा अकोला येथे akole तालुक्यातील तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीनं, सजग नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी अभिवादन करतो. बाबासाहेबांचे विचार आपणा सर्वांना पुढे घेऊन जाणारे आहेत, सर्वांचे उद्धार करणारे आहेत. आजच्या दिवशी सर्व अभिवादन करून बाबासाहेबांचे विचार कायमस्वरूपी आपण या पुढे नेले पाहिजेत.
आज रोजी सहा डिसेंबर या दिवशी विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा निर्वाण दिन आहे, महापरिनिर्वाण दिन आहे. आजच्या दिवशी आपले विजूभाऊ यांनी सदर कार्यक्रमासाठी मेहनत घेतली. त्यांचे सहकारी गवांदे सर या सगळ्यांनी आम्हाला येथे बोलवलं. सर्व प्रकारचे राज राजकार राजकीय व्यक्ती, शैक्षणिक क्षेत्रातील तसेच प्रशासकीय अधिकारी यांनी सर्व सर्वांनी महामानवांना आदरांजली वाहिली. त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. खरं जर पाहायला गेलं तर बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार भूतकाळात आज सुद्धा आणि भविष्य काळात सुद्धा जोपर्यंत आपण म्हणतो चंद्र आणि सूर्य असतील तोपर्यंत त्यांचे विचार हे जिवंत राहतील आणि ह्या त्याच विचारांवर आज आपला देश चालू आहे आणि प्रत्येक नागरिकांनी बाबासाहेबांना डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यामध्ये घ्यावं अशी मी इच्छा व्यक्त करतो. त्यांना समजून घ्यावं, त्यांचे विचार अंगीकृत अंगीकृत करावेत, तरच खऱ्या अर्थाने या देशामध्ये लोकशाही नांदेल आणि त्यांनी जे स्वप्न पाहिलेलं आहे भारताचं ते <clears throat> साकार होईल अशी अशी माझी खात्री आहे. आज रोजी आम्हाला संयोजकांनी इथं बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यातच नव्हे तर देशात आणि जगभरात हा दिवस साजरा करून महामानवाला खरं तर अभिवादन करण्याचं काम केलं जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे खऱ्या अर्थाने आपल्याला जगण्याचा, स्वावलंबी होण्याचा अधिकार प्राप्त झाला. आज समाजव्यवस्था जी टिकून आहे आणि तळागाळातील व्यक्तीपासून तर उच्चभ्रू व्यक्तीपर्यंत ज्याला त्याला ज्याचे त्याचे जे अधिकार प्राप्त झाले आहेत आणि सर्व जण या देशामध्ये विविध जाती धर्माचे विविध गटातील लोक जे एका सुखामध्ये किंवा एक सोबत नांदतायत त्याचा अर्थ तो खरा अधिकार किंवा ते स्वातंत्र्य प्राप्त करून देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. त्यांचे उपकार खरं तर चंद्र, सूर्य आणि तारे असेपर्यंत या राज्यातील, देशातील किंवा जगातील व्यक्ती कोणी विसरू शकत नाही. आपली जी घटना निर्माण झाली आहे ती सर्वोत्तम घटना या जगातील आहे. म्हणूनच लोकशाही जगातील ही सर्वात मोठी लोकशाही आज टिकून आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजच्या दिवशी खऱ्या अर्थाने आपण अभिवादन करून त्यांच्या विचारांवर चालण्याचं आपण खरं तर एक सर्वजण संकल्प करूया. या महामानवाला मी माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं, या तालुक्यातील सर्व नागरिकांकडनं अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट सहा महिन्यांनी. ई एम आय सुविधा उपलब्ध. दोनशे बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, के जी रोड, akole. शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस किंवा चौऱ्याण्णव तेवीस अडतीस त्र्याऐंशी साठ.